आज बघू आपल्याला किती नंबर लाईक येत तर कोण एक नंबर घेते बघू. तर चला मित्रांनो, लाईव्ह चालू झालेलं आहे. बघू कोण एक नंबरला येत आहे म्हणजे आपल्या लाईव्हवर आणि कोण एक नंबर घेत आहे. एक नंबर लाईक आणि एक जण पाहते, पण त्यांचं नाव कमेंट टाका बरं का, कारण कमेंटमध्ये मी सांगन, कारण मला इथं काही दिसत नाही बरं का सध्या तर. लाईक कोणी केली आणि बघतंय कोण. कमेंट टाका पटपट. काय काय अडचण आहे काय का, मला काय वाटतंय काय कमेंट दिसना नाही झाले. कमेंट आज आत्तापर्यंत येत असते बरं का, कारण लाईक आल्यामुळं कमेंट तर यायलाच पाहिजे. काय अडचण आली काय माहिती. तर एक नंबर लाईक तर केलंय, पण कोणी केलंय ते दिसेना. लाईक कोणी केलंय ते एक तर कमेंट आहे ना बरं का. आता काय माझ्याकडे प्रॉब्लेम आहे का पुढं काय प्रॉब्लेम आहे, मला काही मिळाला नाही बरं का.
तर चला पटपट कमेंट टाका. काय म्हणतोय मला मेळ लागाना बरं का कमेंटवर. तर 19 जण पाहतेत बरं का आणि दोन लाईक आहेत. तर आपले मित्र तर आपल्याला लाईक करीतच असतात बरं का. पण ते काय झालं माहिती आहे का, कमेंट कसं काय दिसेना. तर एक फाईल उघडी माझ्याकडे, लिंक कॉपी करा, क्विक शेअर मेसेज तयार करा. कुठं काय करावं मला समजा नाही बरं का. हे बाबा, गावडी कुठे गेली रे? गावडी गेली आपली. बघा तिकडे गावडी. ते भाऊ, हे आहे इथं आपली गावडी. गाय आहे आपली इथं. हे बघा समोर.
गाय बी बैल बीत. हा एक बैल, एक गाय आणि इकडे एक बैल. असे आपले तिन्ही गुरं आहेत तिथं. आणि शेत भरपूर चरायला बरं का, लय मोठं आहे. 5 एकरचा पट्टा आहे पूर्ण. पण काय होतं माहिती आहे का, या गवतामध्ये ना दिसत नाही बैल कुठे आहेत आपले, गाय कुठे आहे. हे बघा, अशी थोडं बी थोडंसं बी लांब गेलं का तर लगेच दिसत नाही. मग त्याच्यामुळं आपल्याला थोडंफार सावध राहावंच लागत आहे. गाय कुठे, बैल कुठे, हे प्रत्येक वेळेस थोड्या थोड्या टायमामध्ये आपल्याला पाहावंच लागत आहे. आणि कोणी कापसाचं पीक बघितलेलं आहे का? तर हे बघा, समोर कापसाचं पीक आहे आपल्याकडं. देख कर तेरा ये सनम दीवानापन, धड़के रोके कदम, टुकुर टुकुर, टुकुर टुकुर, टुकुर टुकुर देखती हो क्या, चेहरा तेरा, जुल्फे तेरी.
हा बघा, हे कापूस. धडके रुक रुक के मेरा मन. काय झालंय आडालाय बाई? आणि हे इकडं आहे आपल्या शेजाऱ्याचा गहू. तर चला बोर खाऊ इथं. बोर बोर. तर बघा, हे बोर आहे आणि हे बोरीचं झाड आहे. बोर तर किडकेत निघायला लागले जास्त. बोर किडकी जास्त, किडक खराब निघत आहेत. हा आहे गहू. चला, गाय तिकडे जाण्याच्या अगोदर येऊ आपण पाणी पिऊ.